नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. आपल्याला माहीत आहे की बरेचसे शेतकरी बांधव हे कामधंद्याच्या निमित्तानं अनेक वेळा शहरामध्ये असतात आणि शहरामध्ये ते असल्यामुळं त्यांची जमीन बटईने देतात ते किंवा कसायला देतात आणि अर्ध्या हिश्श्यानं, एक चतुर्थांश हिश्श्यानं ते उत्पन्न घेत असतात. परंतु याचा गैरफायदा घेऊन जे शेजारचे लोक आहेत ते शेजारचे लोक तर त्यांच्या जमिनीची टोकराटोकरी करतात आणि बऱ्याच वेळा बांध टोकरतात, काही जमिनीमध्ये अतिक्रमण करतात आणि जमिनीचं काही क्षेत्र जे आहे ते बळकावतात आणि बरीच वर्ष त्याची मोजणी होत नाही. कधीतरी आपण परत जमीन डेव्हलप करायला घेतो आणि आपल्या लक्षात येतं की आपलं 5 गुंठ, 10 गुंठ जे काय आर आहे सध्याचं क्षेत्र किंवा अगदी 20-20 आरसुद्धा अतिक्रमण केलेलं आहे आणि ते बऱ्याच दिवसापासून असतं. आणि आपण भोळेपणाने भाबडेपणाने तहसीलदार यांच्याकडे अर्ज देतो, तलाठी यांच्याकडे अर्ज देतो, तर तलाठी, माननीय तहसीलदार किंवा माननीय सर्कल अधिकारी किंवा माननीय तलाठी यांच्याकडे अर्ज देऊन अशा प्रकरणांमध्ये काही उपयोग होत नसतो. यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या जमिनीची मोजणीच करावी लागते आणि मोजणी करून आधी आपल्या हद्दी निश्चित कराव्या लागतात आणि त्या मोजणीमध्ये जर अतिक्रमण आलं तर आपण त्या अतिक्रमित क्षेत्राचा ताबा हा कोर्टामार्फत मागू शकतो आणि दरम्यानचं उत्पन्नसुद्धा मागू शकतो. पण अतिक्रमण केलेलं आहे लगत शेतकऱ्यानं हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा ते अतिक्रमण जे आहे ते 12 वर्षापेक्षा आतलं असलं पाहिजे. जर 12 वर्षापेक्षा जास्तीचं अतिक्रमण असेल तर तो लगत शेतकरी हा मी विरुद्ध कब्जाने मालक आहे असे म्हणू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचं अतिक्रमण मागताना हा मुदतीचा मुद्दासुद्धा आपण लक्षात ठेवावा, म्हणजे आपल्याला आपलं जे क्षेत्र आहे ते विरुद्ध कब्जाने समोरच्याला जाणार नाही. आणि जर आपण अशा प्रकारे जर का 20 वर्षापासून एखाद्याकडे आहे, 30 वर्षापासून आहे किंवा आपण खरेदी घेतली आणि खरेदी घेताना मुळात खरेदी घेतानाच क्षेत्र आपण कमी घेतलं अशा स्वरूपाचं जर कुठं आपण लिखित स्वरूपामध्ये तक्रार केली किंवा अशा प्रकारे केस मांडली तर आपल्याला ते क्षेत्र मिळण्याची शक्यता ही फार कमी होते. आणि त्यामुळं जेव्हा आपल्याला अशा बाबतीमध्ये काही कन्फ्युजन असेल किंवा आपल्याला काही माहिती नसेल तर माहिती घेऊन कोणतीही गोष्ट केलेली सोपी जाते, कारण आपण लिखित स्वरूपामध्ये दिलेला प्रत्येक कागद जो आहे तो पुरावा म्हणून आपल्या विरुद्धच वापरला जाऊ शकतो. त्यामुळे जेव्हा आपण कुठंही एखादी मागणी करेल किंवा जेव्हा कुठंही आपण एखादी तक्रार करेल, आपल्या क्षेत्राची मागणी करत असाल, कुठं अर्ज करत असाल तर त्यामध्ये नेमकं काय लिहायचं ही गोष्ट जी आहे ती आपण सर्वात आधी त्याची कायद्याची माहिती घ्या आणि मगच आपण लिहा. कारण आपण एकदा लिहून दिली एखादी गोष्ट तर ती आपल्याला मान्य आहे असं समजलं जातं, आपल्यावर बंधनकारक आहे असं समजलं जातं आणि त्याचा उपयोग हा विरुद्ध पार्टी जी आहे ते विरुद्ध पार्टी निश्चितपणाने जेव्हा आपण मागणी करू योग्य त्या न्यायालयामध्ये किंवा योग्य त्या फोरममध्ये, तर त्यावेळी विरुद्ध पार्टी आपल्या त्या लिहून दिलेल्या गोष्टीचा फायदा घेते. मित्रांनो, आपल्याला माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप असं बटन दिसलं कलरचं, तर त्यालाही क्लिक करा. ते लाईकचंच बटन आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जे आहे ते सर्चमध्ये जातात. तर अपेक्षा करतो माहिती आपल्याला आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.